purngad नूतनीकरण केलेला पहिला ऐतिहासिक किल्ला. मित्रांनो, purngad हा महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. महाराष्ट्रातील ऐतिहासिक किल्ल्यांपैकी एक असलेला purngad हा किल्ला सरकारने नुकताच नूतनीकरण केलेला आहे. purngad हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडात बांधला गेला होता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील purngad या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, purngad हा किल्ला महाराष्ट्राच्या रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. या किल्ल्याच्या एका बाजूला मुचकंदीची विस्तीर्ण खाडी आणि दुसऱ्या बाजूला समुद्र आहे. समुद्राच्या परिसरात साधारणतः दोन किलोमीटर एवढ्या परिसरात हा किल्ला वसला आहे. purngad हा किल्ला भुशिरावर पन्नास मीटर एवढ्या उंचीवर बांधलेला आहे. purngad गावामध्ये असणाऱ्या महादेव मंदिराच्या बाजूने या गडावर जाण्यासाठी रस्ता आहे. गावातून जाणाऱ्या या मार्गावरून अवघ्या वीस मिनिटांमध्ये या किल्ल्यावर पोहोचता येते. मराठी आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांनी हा किल्ला बांधला असावा अशी माहिती आंग्रे शिकावलीत आहे. हा किल्ला सतराशे चोवीस मध्ये बांधला असावा अशी माहिती आहे. रत्नागिरी जिल्ह्याला भेट देणारे बरेच पर्यटक या उत्तम बांधणीच्या भक्कम किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. गडावर पोहोचताच आत प्रवेश करण्यापूर्वी मारुतीच्या मोठ्या मूर्तीचे दर्शन घडते. किल्ल्याच्या आतमध्ये गेल्यानंतर नूतनीकरण केलेल्या किल्ल्याच्या ऐतिहासिक वास्तू आणि किल्ल्याचा नीटनेटकेपणा पाहायला मिळतो. purngad किल्ल्याची मोठ्या प्रमाणात पडझड झाली होती, परंतु आता राज्य संरक्षित विभागाने मूळ स्वरूपात या किल्ल्याची डागडुजी करण्यास सुरुवात केली आहे. या किल्ल्यावरील पडझड झालेल्या भिंती बांधून घेतल्या आहेत. तटबंदीचे कामही पूर्ण झाले आहे व त्यावर वॉकिंग ट्रॅक तयार केला आहे. रत्नागिरीमधील पावसपासून purngad हा किल्ला दहा किलोमीटर तर रत्नागिरीपासून पंचवीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. मित्रांनो, तुम्ही जर रत्नागिरी जिल्ह्याच्या टूरवर असाल तर नक्की एक वेळेस purngad या किल्ल्याला भेट द्या. त्याचबरोबर purngad हा किल्ला पुण्यापासून तीनशे सतरा किलोमीटर तर मुंबईपासून चारशे साठ किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण purngad या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेतली आहे. आम्ही सांगितलेली purngad या किल्ल्याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.